नमस्कार मंडळी, Aika ho aika मराठी पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या प्रसंगावधानाची आणि उदारपणाची गोष्ट ऐकली. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामचे चातुर्य आणि समजूतदारपणाची गोष्ट ऐकणार आहोत. गोष्ट मी सुखाने मेलो असतो पण. तेनालीराम आता राजाच्या गळ्यातला ताईत बनला होता. त्याची चांगली भरभराटही होत होती आणि तरीही तो अलीकडं थोडासा नाराज दिसू लागला होता. एक प्रश्न आताशा तेनालीरामला सतावू लागला होता. माझ्या मागं काय? माझ्यानंतर माझ्या कुटुंबाची काळजी कोण घेणार? तेनालीरामला वाटत होतं की आपण जर दुर्दैवानं एकाएकी गेलो तर राजा आपल्या वारसांची काळजीही घेतील का? तेनालीरामला एकदा वाटलं खुद्द राजालाच ह्याबाबत का काही विचारू नये, पण लक्षात आलं तसं करण्यात धोका होता. समजा राजाला वाटलं की तसा प्रश्न विचारून तेनालीराम आपला अपमान करीत आहे, आपल्याला नक्कीच शिक्षा करेल. तेनालीरामनं मनाशी खुणगाठ बांधली की आपल्याला सतावणाऱ्या त्या प्रश्नाचं उत्तर आपण स्वतःच आडमार्गानं शोधायचं. एके दिवशी तेनालीराम नित्याप्रमाणे दरबारला गेला असताना त्याचा खिन्न चेहरा पाहून राजाने त्याला विचारले, काय रे, आज तू असा उदास का? तेनालीराम म्हणाला, महाराज, एका गोष्टीची मला चिंता लागून राहिली आहे. कुठली गोष्ट? महाराज, अलीकडे मला वारंवार वाटू लागलंय की माझ्या मागून माझ्या कुटुंबाचं कसं होणार? तेनालीरामच्या या शंकेवर राजा मोठमोठ्याने हसला आणि त्याची पाठ प्रेमाने थोपटत म्हणाला, तेनालीराम, मला वाटत होतं की तू इतर लोकांपेक्षा काही वेगळा असशील, पण आज मला कळलं की तू सुद्धा इतरांच्या सारखाच एक सामान्य माणूस आहेस. तेनालीरामने विचारलं, पण महाराज, आपल्या मागून आपल्या कुटुंबाचं कसं होईल असा विचार करणं मूर्खपणाचे आहे असं आपल्याला वाटते का? राजा उतरला, अर्थातच, विशेषतः माझ्यासारखा राजा तुझ्या पाठीशी उभा असताना असा विचार करणं निव्वळ मूर्खपणा. अरे, तुझ्या मागून मी तुझ्या घरादाराची काळजी घेणार नाही असं का वाटतं तुला? वेडा कुठला, तू मुळीच फिकीर करू नकोस.
पण राजाच्या त्या आश्वासनानं तेनालीरामचं काही समाधान झालं नाही. त्याला माहीत होतं वाटेल ती वचनं देण्यात राजे रजवाडे प्रसिद्ध असतात, पण दिलेली वचने ती पाळतातच असं नाही. बऱ्याचदा ती ते विसरूनही जातात. म्हणूनच आपण मेल्यानंतर राजा आपलं आश्वासन किती अगत्यपूर्व पाळील हे जिवंतपणेच पाहण्यातच तेनालीरामनं ठरवलं. यानंतर काही दिवसातच दरबारला यायचं तेनालीरामनं बंद केलं. पुढल्याच महिन्याला येणाऱ्या दरबारी समारंभाला तो जसा उपस्थित राहिला नाही तसाच त्यानंतरच्या वार्षिक क्रीडा महोत्सवालाही तो हजर राहिला नाही. तेनालीरामच्या या गैरहजेरीबाबत नाना प्रकारच्या वावड्या उडत होत्या. कुणी म्हणत होते तो राज्य सोडून गेला होता, तर कोणी सांगत होते की आपल्या भात शेतीची काळजी वाहताना यांनी त्याला पाहिलं होतं. तेनालीरामची अनुपस्थिती राजाच्या ध्यानात आली होती, पण त्यालाही तेनालीरामची काही बातमी नव्हती. शेवटी एके दिवशी राजानं त्याची खबर आणण्यास सांगितलं. उलट पावली राजदूत परत आला आणि तो राजाला म्हणाला, महाराज, तेनालीराम अतिशय आजारी आहे. त्याला या कुशीचं त्या कुशीवरही होता येत नाही. राजा चरकला. आपला आवडता दरबारी इतका आजारी असताना आपण त्याची साधी विचारपूसही करावयास गेलो नाही. राजाच्या जीवाला अतिशय लागलं. राजाने तात्काळ ठरवलं तेनालीरामच्या घरी जायचं आणि त्याला काही हवं नको ते पाहायचं. राजा निघाला, त्याच्या मागोमाग दरबारचे इतर लोकही निघाले. सारी मिरवणूक तेनालीरामच्या घरी येऊन पोहोचली. राजा तेनालीरामच्या घरात गेला. त्यानं पाहिलं, एका खोलीत तेनालीराम एका खाटेवर पहुडला होता. त्याचे डोळे बंद होते, तोंड वासलेले होते, पोट धडधडत होते. तेनालीरामची अवस्था पाहून राजाच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं ओळखलं, तेनालीराम आता थोड्याच दिवसाचा सोबती उरला आहे. असेच काही दिवस गेले. तेनालीरामची प्रकृती तशीच राहिली. सुरुवातीला तेनालीरामच्या प्रकृतीबाबत आस्थेवाईकपणे चौकशी करणारा राजाही आता त्याच्याबाबत उदासीन झाला होता. पुढे पुढे तर त्यानं त्याची खुशाली विचाराचंही सोडून दिलं. तेनालीरामला हे सारं अपेक्षितच होतं. आपल्याला दिलेलं आश्वासन राजा पाळणार नाही हे त्याच्या लक्षात येऊन चुकलं. काही दिवसांनी तेनालीरामनं आपल्या पत्नीला एक मोठी पेटी आणायला सांगितली आणि तिनं ती सुपूर्त करताच तो म्हणाला, आता उद्या सकाळी माझ्या निधनाची बातमी तू सर्वत्र कळ, पण मी या पेटीत बसलेलो आहे हे मात्र तू कुणालाही सांगू नकोस.
दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे तेनालीराम त्या पेटीत बसल्यावर त्याच्या पत्नीने पेटीचं दार लावलं आणि मग तिनं आपला पती दगावल्याचा हलकल्लोल केला. लगोलग ही बातमी राजाला कळवण्याची व्यवस्था करण्यात आली. राजा त्यावेळी दरबारात बसला होता. बातमी ऐकून तो खिन्न झाला. ही दुःखद गोष्ट त्यानं दरबाराला सांगितली. साऱ्यांना शोक झाला. आपल्या भावना वेगावरून मग राजसल्लागार डोळे पुसीत म्हणाला, महाराज, तेनालीराम गेला, फार वाईट झालं, पण मात्र कर्तव्य हे आपल्यालाच करावंच लागणार. काय करायचं? राजाने विचारलं. महाराज, तेनालीराम जिवंत असताना आपण त्याला खूप सोनं नाणं जड जवाहीर दिलं होतं. माहीत आहे मला ते, राजानं उत्तर दिलं. बरं मग तसं काही फारसं नाही, पण महाराज, ते सोनं नाणं सारा तेनालीरामच्या बायकोच्या मालकीचं होईल, त्याच्या साऱ्या कुटुंबाचं होईल. ते ठीक आहे महाराज, पण तेनालीरामची बायको मुलं एका साधारण घरात राहतात. अशा स्थितीत त्यांची ती सारी संपत्ती एक चोर तर घेऊन जातील, नाहीतर त्याचे नातेवाईक लंपास करतील. नाही महाराज, राजसल्लागार म्हणाला, तसं काही नाही, पण ही सारी संपत्ती आपली आहे, आपण दिलेली आहे तेनालीरामला, आणि आता तो जिवंत नसताना चोरापोरांनी नेण्यापेक्षा आपणच ती परत ताब्यात घेणं इष्ट ठरणार नाही का? राजसल्लागाराच्या या साऱ्या मसलतीला साऱ्या दरबारांना मान डोलवली. राजालाही वाटलं, सारे दरबारीच जर सल्ला देतायत की तेनालीरामच्या जिवंतपणी दिलेली संपत्ती तो गेल्यावर परत घ्यावी, तर तसं आपण का करू नये? म्हणून मग आपल्या सेनापतीला जसा हुकूम देऊन राजानं त्याला तेनालीरामच्या घरी पाठवलं. सेनापतीनं तेनालीरामच्या बायकोला राजाज्ञा कळवली आणि ती शिरसावंद्य करत तेनालीरामची पत्नी म्हणाली, ठीक आहे, तेनालीरामना याची कल्पना होतीच, म्हणून तर मृत्यूपूर्वी आपली सारी संपत्ती त्यांनी एका पेटीत काढून ठेवून तिला कुलूपही लावले होते. ती तिथं समोर आहे पेटी, घेऊन जाती राजेसाहेबांकडे. पेटी घेऊन सेनापती राजाकडे आला. पेटीचा आकार पाहून राजाच्या तोंडालाही पाणी सुटलं. एवढी संपत्ती मी दिली होती तेनालीरामला. राजा स्वतःशीच उद्गारला, आली आपली संपत्ती आपल्याकडे परत. राजाने नंतर ती पेटी उघडण्याचा आदेश दिला. राजसल्लागार या कामाला पुढं झाला. तो पेटीजवळ गेला आणि ती पेटी उघडताच तो जवळजवळ किंचाळलाच, भूत भूत.
कारण त्या पेटीतून तेनालीराम बाहेर पडला. सारे दिडमूड झाले. त्यांना खरंच वाटलं, कारण भूताच्या रूपात मृत तेनालीराम त्यांच्यासमोर उभा राहिला. तेवढा धीर करून राजाने विचारलं, कोण आहेस तू, भूत की? महाराज, मी तेनालीरामच आहे, भूत नव्हे, राजाला उत्तर मिळाले. नंतर राजाला मुजरा करत तेनालीराम पुढे सांगू लागला, महाराज, आपलं वचन पाळून आपण जर माझ्या घरादाराची काळजी घेत असली तर मी सुखाने मेलो असतो. पण माझ्या घरादाराची काळजी न घेता राजसल्लागाराच्या सल्ल्याने माझ्या फक्त संपत्तीचीच काळजी घ्यायला आपण तयार झाल्यावर मी मरू कसा? तेनालीरामच्या उत्तरातील खोच राजाच्या तात्काळ लक्षात आली. त्याला आपल्या वर्तनाची लाज वाटली. राजसल्लागारामुळेच आपल्यावर हा प्रसंग ओढवला म्हणून राजानं त्याला काढून टाकलं आणि तेनालीरामच्या चातुर्याला मान डोलावून राजानं त्याला खूप द्रव्य दिलं. या गोष्टीत आपण राजाने त्याचे वचन न पाळता तेनालीरामच्या संपत्तीवर हक्क गाजवायला कसे आले हे ऐकले. तेनालीरामच्या मृत्यूची बातमी त्याच्या घरचे देतात. लगेचच राजा विचार करतात लगेचच राजा विचार करतात की तेनालीरामला दिलेले द्रव्य आपल्या दरबारात परत आणावे. यासाठी राजा तेनालीरामच्या घरी जातात आणि तेनालीरामचे अचानक पेटीतून बाहेर येणं राजाला थोडं चमत्कारिक वाटते. तेनालीरामचे कटू सत्य ऐकून राजाला आपल्या चुकीची जाणीव होते. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळाले की लोक आपल्यासाठी सगळं करायला तयार आहेत असं दाखवतात, परंतु ज्यावेळी करण्याची वेळ येते त्यावेळी राजा देखील त्याचा शब्द पाळत नाही. पुढील भागात आपण तेनालीरामच्या हजरजबाबीपणाच्या आणि बुद्धिमत्तेच्या गोष्टी ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.